Shree Swami Samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय आपला असा आहे की बरेच लोकांना व्यंकटेश स्तोत्र जे असतं ते अनुष्ठान करायला म्हणजे हे करतात की 3 दिवसीय जे व्यंकटेश स्तोत्रांचं अनुष्ठान असतं ते रात्री करावं लागतं का ताई? ठीक आहे. तर ते ऐकलं म्हणजे फरक खूप असतो त्याचा, म्हणजे बराच अनुभव येत असतो, बऱ्याच गोष्टींचा उलाढाल होते आपल्या आयुष्यामध्ये. पण कोणाकोणाला जमत नाही किंवा करायला घाबरत आहेत. तर मला बऱ्याच ताईंचा म्हणजे प्रश्न आलेला होता की ताई व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा असते ती रोजच्या जीवनामध्ये आपण करू शकतो का किंवा दररोज करू शकतो का, म्हणजे रोजच्या रोज आपण वाचन करू शकतो का व्यंकटेश स्तोत्र, किंवा मग आपण संकल्पयुक्त दिवसा जी सेवा केली जाते म्हणजे ती 3 दिवसीय 21 दिवसीय जी रात्रीची सेवा आहे 12ला करायची ती दुसरी असते, पण जी आपण रोजच्या जीवनामध्ये करू शकतो का, असा पण प्रश्न आलेला होता. म्हणून त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे की संकल्पयुक्त आपण सेवा करू शकतो का. तर तुम्हाला सांगेल की व्यंकटेश भगवानांची सेवा करणं म्हणजे आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. पैसाविषयी जी प्रॉब्लेम असतो, पैसे टिकत नाही, जर हा खूप मोठा प्रॉब्लेम असेल तुमच्या घरात तर निश्चित तुम्हाला सांगेल नक्कीच ही सेवा करा. रोजच्या आयुष्यामध्ये आपण व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे बघा, ते देखील आपण वाचन करू शकतो. त्याच्यानंतर ते जमत नसेल तुम्हाला संस्कृतमध्ये आहे तर तुम्हाला सांगेल मराठीत देखील आपण वाचन करू शकतो. रोज एक वेळा संध्याकाळी किंवा सकाळी आपल्या वेळेनुसार, संध्याकाळी केलं तर अतिउत्तम, पण सकाळी केव्हाही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या दिवशी आपण व्यंकटेश स्तोत्र आपण त्या दिवशी म्हणजे रोजच्या रोज आपण वाचन करू शकतो. पण तुम्हाला जास्त प्रमाणात इफेक्ट किंवा मग संकल्पयुक्त सेवा करायची, तरी रोजच्या रोज मला जमणार नाही किंवा मी संकल्प करून मला सेवा करायची आहे व्यंकटेश स्तोत्राची दिवसाला करायची आहे, तर आपण सेवा कशा प्रकारे करू शकतो ते तुम्हाला सांगणार आहे. व्यंकटेश भगवानांची सेवा करण्यासाठी पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प केल्यानंतर आपल्याला तिथे देवघरासमोर बसून आपल्याला बोलायचं आहे. जे संकल्पमध्ये तुम्ही बोलणार आहात, कोणती अडचण आहे, तुमचं एखादी काम असेल अडकलेलं किंवा नोकरीविषयी असेल, कुठल्याही गोष्टी, आता नोकरी म्हटलं की पैसा येतोच त्याच्या मागे, त्यामुळे किंवा धंद्याविषयी असू द्या, तुमचा धंदा चालत नाहीये, दुकान चालत नाहीये, बिझनेस चालत नाहीये, त्याविषयी तुम्हाला काय अडचण आहे ते बोलायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प घेऊन तुम्हाला संकल्पामध्ये 21 दिवसाची सेवा करू शकतात. 21 दिवसामध्ये किंवा 41 दिवस देखील आपण ही सेवा करू शकतो. तर तुम्हाला सांगेल सेवा करत असताना आपल्याला फक्त एवढं सांगेल, नियम अटी तर सांगतेच मी काय आहेत, पण सेवामध्ये कोणते मंत्रस्तोत्र आपण बोलायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तर आपल्याला बोलायचंच आहे बरोबर, त्यासोबत तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र एक वेळा बोलायचं आहे, संस्कृतमध्ये नित्यसेवेच्या ग्रंथात आहे ते बोलायचं आहे. आणि नाहीच जमत तुम्हाला संस्कृत तर मराठीमध्ये आहे, मराठीमध्ये देखील तुम्ही बोललं तरीही चालेल, म्हटलं तरीही चालेल. फक्त तुम्हाला सांगेल बोलत असताना आपण म्हणत असताना आपले उपचार जे असतात ते स्पष्ट हवेत. म्हणून तुम्हाला सांगते, संस्कृत नाही जमत तुम्ही मराठीत म्हणा तरीही चालेल, पण स्पष्ट उच्चार पाहिजेत आपले बोलताना, चुकीचे उच्चार नकोत, हे लक्षात घ्या सगळ्यात आधी. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, विष्णू गायत्री मंत्र एक माळ म्हणजे 108 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 108 वेळा म्हणजे एक माळ आणि कुबेर मंत्र 108 वेळा. या प्रकारे हे तिघी मंत्र जे आहेत ते 108 108 म्हणजे एक एक माळी करायचं आहे. कुबेर मंत्र हा ओम तो जो आहे नित्यसेवेच्या ग्रंथामधला आपला ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्री वित्तेश्वराय नमः, हा मंत्र जर तुम्हाला जमत नसेल, जमला तर अतिउत्तम, ना नसेल जमत तर कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र बोलला अगदी तरीही चालेल. तर याची एक माळ घ्यायची. ही सेवा तुम्हाला एकत्रच करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र बोला, त्याच्या आधी मंत्र जप केला तरी चालेल किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हटल्यानंतर तुम्ही मंत्र जप ह्या तिघी मंत्रांचा जप केला तरीही चालेल. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. आता त्याला काही नियम अटी काय असतात, तुमची 21 दिवसाची सेवा आहे बरोबर, 21 दिवस तुम्हाला नॉनव्हेज बंद ठेवायचं आहे. स्वतः जो सेवा करणारे त्यांनी कडकडीत नॉनव्हेज बंद, मांसाहार बंद ठेवायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला महाराजांची जी नित्यसेवा आहे 3 अध्याय 11 माळी बोलतो आपण, 11 माळी नाही जमत तर एक माळ तरी ती तुम्हाला करायचीच आहे. सगळ्यात आधी मी तेच सांगेल तुम्हाला, कुठलीही सेवा करत असताना 3 अध्याय आणि 11 माळी नाही जमल्या, जेवढ्या माळी होतील तेवढ्या ती महाराजांचा मंत्र जप तुम्हाला करायचाच आहे. कुठलीही सेवा करा तुम्ही जगाच्या पाठीवर, पण तुम्हाला सांगेल ही सेवा नित्यसेवा आपल्याला करायचीच आहे, तेव्हा नंतर मग दुसरी सेवा आपण करायची आहे. तर ब्रह्मचर्य पाळायची का नाही पाळली तरीही चालेल. 21 दिवस 41 दिवसाची सेवा असते, त्याच्यात सुतक विटाळ इथे आली त्याला काही हे नाही आहे. आणि नाही पाळलं नंतर दुसऱ्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं महिलांनी, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. सुतक आलं तेवढे दिवस स्किप करा, पाळी मासिक धर्म जो असतो तो आला तेवढे दिवस स्किप करा, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करा. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. सेवा व्यवस्थित मोजून व्यवस्थित आपण जेवढा संकल्प केला आहे तेवढी सेवा आपण पूर्ण करायची आहे आणि ती महाराजांच्या व्यंकटेश भगवानांच्या चरणी अर्पण करायची आहे. या सेवेने बऱ्याच बऱ्याच लोकांना फरक जाणवलेला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेल निश्चित ही सेवा करा आणि बदल घडतोच. फक्त एवढं सांगेल तुम्हाला, व्यंकटेश स्तोत्र जर तुम्हाला संस्कृतमध्ये करायचं असेल तर सगळ्यात आधी सांगेल एक आठवडा जो असतो मराठीत देखील किंवा संस्कृतमध्ये, तर एक आठवडा आधी सुरुवात करा तुम्ही वाचनाला, म्हणजे तुमचे जे उपचार असतात किंवा शब्द असतात हे स्पष्ट होतात आणि नंतर संकल्प करून तुम्ही सेवा कंटिन्यू करा. आणि समजा तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची नाही की ताई मला रोजच्या रोज फक्त व्यंकटेश भगवानांची सेवा म्हणून करायची आहे, तर रोजच्या रोज तुम्ही आपल्या घरात व्यंकटेश स्तोत्र वाचन करू शकतात, म्हणू शकतात.
हे पण म्हणजे चालतं सेवा केलेलं, काही हरकत नाही. एक व्यंकटेश भगवानांची सेवा म्हणून आपण रुजू करू शकतात. ही होती छोटीशी माहिती व्यंकटेश स्तोत्राविषयी, कारण बऱ्याच लोकांचा मला मेसेज होता की व्यंकटेश स्तोत्राविषयी काही माहिती सांगा आणि संकल्पयुक्त सेवा म्हणजे रात्री न करता दिवसा करू शकतो का, कारण रात्रीचं जमत नाही, बऱ्याच महिलांचे छोटे मुलं असतात, बरेच प्रॉब्लेम असतात, तर दिवसा आपण ही सेवा नक्कीच करू शकतात असं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, व्यंकटेश भगवानांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. Shree Swami Samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.